महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात, गोवा व मध्य प्रदेश या 5 राज्यात अनेक शाखांद्वारे लोकप्रिय असलेले panchratna vadhuvarsuchak केंद्राने दिवाळीनिमित्त ब्राह्मण समाजातील वधूवरांसाठी एक विशेषांक प्रकाशित केला आहे. पूर्वी वधूवरांना स्वजातीतीलच नाही तर स्वपोटशाखेतील जोडीदार अपेक्षित होता, पण लोकांचा आता दृष्टिकोन थोडा बदललेला आहे. लोक थोडी फ्लेक्सिबल झालेली आहेत आणि हा मुद्दा लक्षात घेऊन या अंकात ब्राह्मण समाजातील सर्व पोटशाखेतील स्थळे उपलब्ध आहेत. साधारण 140 मुलींची स्थळे व 300 ते 325 मुलांची स्थळे यात तुम्हाला दिसतील. कमी शिक्षण झालेले, मध्यम शिक्षण झालेले, उच्च शिक्षण झालेली स्थळे, गावाकडे राहणारी, शहराकडे राहणारी अशी सगळ्या प्रकारची स्थळे तुम्हाला ह्या अंकात अवेलेबल आहेत. ह्या अंकाची किंमत आहे 250 रुपये. तुम्ही जर महाराष्ट्रात राहत असाल तर हा अंक तुम्हाला घरपोच मिळेल 250 रुपये. पण जर तुम्ही महाराष्ट्राबाहेर राहत असाल तर ॲडिशनल जे काय कुरिअरचे चार्जेस असतील 20-30 रुपये ते तुम्हाला वरती पे करावे लागतील. हा अंक ऑर्डर करण्यासाठी तुम्हाला योगिता इनामदार ताईंशी संपर्क साधावा लागेल. योगिता ताई या क्षेत्रात अनेक वर्षांपासून काम करतायत आणि त्यांच्या मेहनतीमुळे बरीच लग्न ठरलेली आहेत. आत्तासुद्धा जी कुटुंब किंवा जे vadhuvar जोडीदार शोधण्याच्या प्रोसेसमध्ये आहेत त्यांना योगिता ताईंकडनं खूप छान मदत मिळत आहे. योगिता ताईंचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला लवकरच आपल्या स्क्रीनवर दिसेल. तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधा, तुम्हाला किती अंक हवेत हे सांगा, तुमचा ॲड्रेस सांगा, म्हणजे योगिता ताई तुम्हाला गाईड करू शकतील की साधारण किती दिवसात हा अंक तुमच्यापर्यंत डिलिव्हर होईल. मित्रांनो, लग्नासाठी स्थळे अनेक प्लॅटफॉर्म्सवर उपलब्ध असतात. व्हॉट्सॲप ग्रुप किंवा फेसबुक ग्रुप किंवा मॅट्रिमोनी वेबसाईट किंवा मॅट्रिमोनी ॲप अशा वेगवेगळ्या माध्यमात तुम्हाला लग्नासाठी स्थळे दिसतील. पण काय होतं की या वेगवेगळ्या प्लॅटफॉर्म्सवर स्थळं उपलब्ध असल्यामुळे त्यांचा ट्रॅक ठेवणं कठीण जातं आणि त्याऐवजी म्हणजे या प्लॅटफॉर्म्सवर शोधत बसण्याऐवजी जर एकाच अंकात अनेक स्थळं जर तुमच्यासमोर आली तर तुम्हाला ती शॉर्टलिस्ट करणं सोपं होईल आणि तुम्ही शॉर्टलिस्ट केल्यानंतर त्यांच्याशी संपर्क साधू शकता. चला तर मग आजच हा अंक ऑर्डर करा आणि तुमचा जोडीदार शोधण्याची जी प्रोसेस आहे ती सोपी करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब बटन दाबायला विसरू नका, म्हणजे ह्यापुढे सुद्धा vadhuvar मेळावे किंवा vadhuvar अंक जेव्हा कधी प्रकाशित किंवा आयोजित केले जातील तर ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. Thank you.